माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जी नियुक्ती जनरल सेक्रेटरी आणि समन्वयक वराडचं, म्हणजे आपले पाच जिल्हे अमरावती विभागाचे आणि एक वर्धा जो आपला जुना वराड होता, अशी सर्व जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. एम एल सी केलं त्यावेळेसच पार्टीने ठरवलं होतं की काहीतरी जबाबदारी द्यायची आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगल्या पद्धतीनं वाढवण्यासाठी तिथल्या सर्व लोकल जे काही त्या त्या जिल्ह्याचे नेते आहे, पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, सहकारी आहे, त्यांना सोबत घेऊन पक्ष बळकट करण्याची जबाबदारी मला दिले दिलेली आहे. आणि त्यानंतर लगेचच मी ह्या सहाही जिल्ह्याचा दौरा करून या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये जास्तीत जास्त स्थानिक सं जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगर परिषदामध्ये, महानगरपालिकामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे पदाधिकारी किंवा नगरसेवक कसे निवडून येतील, जिल्हा परिषद सदस्य कसे निवडून येतील याचं नियोजन करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं मला लवकर करावी लागणार आहे. आणि मी जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात या सर्व जिल्ह्यांचा दौरा चालू करणार आहे.